एकोणीसशे वीस साल. देश बदलत होता, पण बहुजन समाजाचा आवाज मात्र कुणी ऐकत नव्हतं. त्या काळात एक तरुण येणार आणि मग सुरू झालं मूकनायक, मूकांचा पहिला नायक. चौदा जानेवारी एकोणीसशे वीस रोजी शाहू महाराजांचा पाठिंबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी, समाजजागृतीचा पहिला दीप. एकोणीसशे सत्तावीसमध्ये बाबासाहेबांनी स्वतःचं वृत्तपत्र सुरू केलं, बहिष्कृत भारत. त्यातून त्यांनी दिला तो अमर संदेश, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. एकोणीसशे तीसमध्ये आले जनता. या पत्रातून समाजातील अन्याय, राजकीय हक्क आणि स्वाभिमान यासाठी त्यांनी आवाज उठवला. आणि अखेर एकोणीसशे छप्पनमध्ये सुरू झालं प्रबुद्ध भारत. बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर प्रबोधन आणि शिक्षणाचा प्रकाश देणारं वृत्तपत्र. आणि त्या वर्षीच नागपूरच्या दीक्षाभूमीवर बाबासाहेबांनी दिलं पहिलं बौद्ध प्रवचन. मुकांच्या वेदनेतून जन्मलेला तो आवाज आजही समाजाला जागं ठेवतो. लेखणीने सुरू झालेली ही क्रांती आता चेतनेचा प्रकाश बनली आहे. जय भीम.